नमस्कार. मुंबईमध्ये आज महाविकास आघाडी आणि मनसे यांनी मोठा गाजावाजा करत सत्याचा मोर्चा काढला. या मोर्चाची तयारी गेले काही दिवस सुरू होती आणि बऱ्यापैकी याला यश मिळालं दिसलं, कारण मोठी गर्दी या निमित्ताने किंवा शक्तीप्रदर्शन करण्यामध्ये महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि मनसे हे यशस्वी ठरले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते जमा झाले आणि फॅशन स्ट्रीटपासून मनपा भवनपर्यंत हे सगळे नेते जे आहेत ते चालत गेले. विशेष म्हणजे राज ठाकरे जे आहेत त्यांनी एक प्रकारे या सगळ्या मोर्चाचं पुढारपण किंवा नेतृत्व केलं असं म्हणता येईल, कारण त्यांनीच सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये काय आहे, किती ताकद आहे ही दिल्लीला कळू द्या किंवा काय आग पेटलेली आहे ती कळू द्या. आणि राज ठाकरे यांनी स्वतः नेहमीप्रमाणे छाप पाडली याची, कारण ते स्वतः जी मुंबईची जीवनवाहिनी म्हणतात म्हणजे लोकल ट्रेन, त्यांनी सुरुवातीला प्रवास केला, त्याच्यानंतर ते मोर्चामध्ये सहभागी झाले. म्हणजे हळूहळू लोकांमध्ये मिसळणं, लोकांशी कनेक्ट होणं हे राज ठाकरेंनी साध्य केलं. उद्धव ठाकरे हे देखील अशाच पद्धतीनं वातावरण निर्मिती करताना दिसत आहेत. म्हणजे राज आणि उद्धव हे जवळ येताना दिसत आहेत, त्यांची एकजूट दिसते. पण त्याचबरोबर आज काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा कम्युनिस्ट सगळ्या पक्षांचे महत्त्वाचे जे नेते होते ते झाडून उपस्थित होते. म्हणजे बघितलं तर काँग्रेसचे बाळासाहेब थोरात असतील, विजय वडेट्टीवार असतील किंवा राष्ट्रवादीचे खुद्द शरद पवार असतील, जयंत पाटील असतील, शेकापचे जयंत पाटील असतील, हे सगळे मोठे नेते ज्यांना म्हणता येईल ते. त्यामुळे मविआची जी एकजूट आहे ती दिसली. ह्याची तुलना जी आहे ती परत एकदा संयुक्त महाराष्ट्र चळवळीशी किंवा त्या आंदोलनाशी केली गेली. योगायोगानं बघा, आज 1 नोव्हेंबर आहे, बेळगावमध्ये सुद्धा काळा दिन मराठी जनांतर्फे साजरा केला जातो, तिथंही एक मोर्चा निघाला. हा योगायोगच आहे. पण सातत्याने अलीकडं उद्धव ठाकरे असो, राज ठाकरे असो किंवा शरद पवार हे परत एकदा संयुक्त महाराष्ट्र चळवळ ह्याचा उल्लेख करताना दिसत आहेत. आणि कुठंतरी एक अधोरेखित करण्याचा हा पॉईंट आहे की तेव्हा देखील सगळे मराठी जन हे एकत्र आले होते आणि आज तशाच प्रकारे सगळे मराठी माणसं जी आहेत ती सगळी एकत्र येताना बघायला मिळतात. ह्याच्या वैशिष्ट्य परत एकदा म्हणता येतील याची की घणाघाती आरोप केले गेले. राज ठाकरे जे आहेत त्यांनी परत एकदा ते गेले काही दिवस सातत्याने जे पुरावे मांडतायत वेगवेगळे ते त्यांनी आज परत मांडले. आज दुबार मतदार म्हणजे त्यांनी गठ्ठा आणला होता आणि त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये सुरुवातीला सांगितलं की तो दोन पाटील आहेत, शेकापचे जयंत पाटील किंवा राष्ट्रवादी जयंत पाटील, म्हणजे दोन इथं दुबार आहेत. तसेच इथं मी दुबार मतदानाचे गठ्ठे आणलेले आहेत. आणि मग त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये आकडेवारी सांगत कुठं किती दुबार मतदार आहेत, त्याची संख्या किती मोठी आहे हे त्यांनी सांगितलं. आणि परत एकदा की असं असेल तर ही मॅच फिक्सिंग आहे, मतदार याद्या स्वच्छ झाल्याशिवाय तुम्ही निवडणुका घेऊच कशा शकता. आणि नुसतं एवढ्यावर ते थांबले नाहीत, त्यांनी हे सांगितलं की हे सगळे जे मतदार आहेत ते घरोघरी जाऊन कार्यकर्त्यांनी चेक करा, त्यांचे चेहरे बघा आणि हे जेव्हा केव्हा निवडणुका होतील तेव्हा हे आले तर त्यांना फोडून काढा, असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे कुठंतरी ज्याला म्हणतो की आपण राज ठाकरे हेच या त्यांच्या शैलीमध्ये, आक्रमक शैलीमध्ये पुरावे देत देत त्याला आपण म्हणतो की हेडलाईन जी आहे ती मिळवून देत आहेत. उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांच्या सुरात सूर मिसळला. तेही असं म्हणाले की ह्याच्यामध्ये गडबड आहे. आज स्वतः उद्धव ठाकरेंनी त्यांनी अर्ज केलेला नसताना सुद्धा त्यांच्या नावावरती अर्ज केलेला आहे व्हेरिफिकेशनसाठी, हे त्यांनी सांगितलं. म्हणजे हळूहळू कशा पद्धतीनं याच्यामध्ये घोळ आहे इकडं लक्ष वेधण्याचा प्रयत्न सातत्याने या सगळ्या ठाकरे बंधू असतील किंवा मविआचे जे घटक पक्ष असतील ते करताना बघतायत. उद्धव ठाकरेंनी देखील एक प्रकारे सुरात सूर मिसळला आणि निवडणुका होऊच द्या असं आमचं म्हणणं नाही आहे, परंतु असं असेल तर कशी काय लोकशाही टिकणार किंवा लोकशाही मार्गाने आम्ही धडा शिकवायला तुम्हाला उत्सुक आहोत, पण त्याच्या आधी या सगळ्या याद्या साफ करा. थोडक्यात परत एकदा आज तोच सूर आळवला गेला की मतदार याद्यामधले घोळ जोपर्यंत मिटत नाहीत, याद्या जोपर्यंत स्वच्छ होत नाहीत तोपर्यंत तुम्ही कसे काय निवडणुका घेऊ शकता किंवा निवडणुका घेणार का ह्याच्यावरती एक प्रश्नचिन्ह लावलं गेलं. जर आपण बघितलं तर कुठंतरी भाजप जे आहे ते ह्याला उत्तर देताना दिसतंय. टीका ही होती आहे की मोर्चा जर निवडणूक आयोगाविरुद्ध आहे, आक्षेप जर निवडणूक आयोगाच्या विरोधी आहेत तर मग भाजप का याला उत्तर देत आहे? कदाचित त्यामुळंच भाजपने देखील मूकमोर्चा काढला आणि अशी खिल्ली उडवली गेली की मग भाजप खूप बोलतंय, त्यामुळे भाजप मौन पाळले, त्यामुळे त्यांनी मूकमोर्चा काढला, हेच बरं झालं. पण विनोदाचा भाग जरी सोडला तरी भाजपकडून सातत्याने हेटाळणी केली जाते आणि सांगितलं जाते की पराभूत मानसिकता आहे या सगळ्या नेत्यांची आणि हे निवडणूक हरलेले आहेत आधीच आणि याच मानसिकतेतून हे अशा पद्धतीनं उत्तर देताना बघतायत. दुसरं जर बघितलं तर या मोर्चाची आणखीन काही वैशिष्ट्य सांगता येतील. एक म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी आधी असं सांगितलं होतं की जेव्हा पत्रकार परिषद झाली होती ज्याच्यामध्ये राज ठाकरे आणि जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, उद्धव ठाकरे सगळेच होते, की यांच्यामध्ये सगळं कळणारा जो माणूस आहे शरद पवार, ते बघा या पत्रकार परिषदेला नाही आहेत, कारण पवारांना माहिती आहे की यामध्ये दम नाही आहे, असं त्यांनी म्हटलं होतं. कदाचित ते नरेटिव्ह जे आहे ते खोडून काढण्यासाठी तब्येत बरी नसताना देखील शरद पवार जे आहेत ते आज मोर्चात सहभागी झाले, ते थोडं अंतर चालले देखील आणि त्यांनी भाषण देखील केलं. तर कुठंतरी हा एक मेसेज द्यायचा होता की जे फडणवीस म्हणत होते की पवार यांच्यासोबत नाही आहेत, तसं काही नाही आहे. शरद पवार देखील याच्यामध्ये सहभागी झालेले होते. जर आपण बघितलं तर निवडणुका होणार की नाही आपल्याला माहीत नाही आहे, पण एक प्रकारे बिगुल जो आहे तोही वाजायला सुरुवात झालेली आहे. कारण जेव्हा आदित्य ठाकरे यांनी देखील राहुल गांधींच्या शैलीमध्ये वरळीमध्ये कशा पद्धतीनं मतदारांमध्ये घोळ झाला ते दाखवलं, तेव्हा फडणवीसांनी त्यांना सांगितलं की आदित्य ठाकरे तुम्ही महाराष्ट्राचे पप्पू होऊ नका, तुम्ही पप्पूगिरी करू नका. बघा, राज ठाकरे हेच करतायत वेगळ्या शैलीमध्ये, पण राज ठाकरेंना फडणवीस पप्पू म्हणत नाही आहेत, ते आदित्यना म्हणतायत. किंवा राज ठाकरेंच्या निशाणावरती कोण आहे तर शिंदे आहेत. शिंदे लाचारी करू नका असं त्यांनी म्हटलं, जरी संदर्भ वेगळा असला की गडकिल्ल्यांवरती जे नमो पर्यटन केंद्र आहे, तरी पण आजसुद्धा भुमरेंचं उदाहरण देताना भुमरेंचा मुलगाच म्हणाला होता की 20,000 मतदार जे आहेत ते मी बाहेर आणलं. म्हणजे कुठंतरी राज ठाकरे हे शिंदेना टार्गेट करतायत, फडणवीस जे आहेत ते आदित्य ठाकरेंना टार्गेट करतायत, उद्धव ठाकरे हे तर सातत्यानं त्यांच्या शैलीमध्ये ॲनाकोंडा म्हणून अमित शाह असतील किंवा मोदी असतील यांना टार्गेट करताना दिसत आहेत. शिंदेतर्फे फार कोणी बोललं नसलं तरी शंभूराज देसाईंनी उत्तर दिलेलं आहे की राज आणि उद्धव हे महापालिकेचा मलिदा खाण्यासाठी ते एकत्र आले आहेत. सांगायचं काय तर निवडणुका होतील कधी माहीत नाही आपल्याला, परंतु एक प्रकारे या ज्या तोफा आहेत टीकेच्या त्या धडधडू लागलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की हा जो मोर्चा आजचा झाला त्याला गर्दी चांगली होती, शक्तिप्रदर्शन करण्यामध्ये मनसे आणि मविआ जे आहेत ते यशस्वी झालं. पण अजूनही हेही बघायला पाहिजे की जे पक्ष एकजूट दाखवत आहेत मोर्चामध्ये किंवा या सगळ्या निवडणूक आयोगाच्या सगळ्या घोळाविरुद्ध ते एकत्र निवडणूक लढवणार की नाही हे आपल्याला माहीत नाही अजून. कारण काँग्रेसकडून स्पष्टपणे संकेत दिले जात आहेत की जोपर्यंत बिहारच्या निवडणुका होत नाही आहेत तोपर्यंत राज ठाकरे यांना सोबत घ्यायचं का नाही, किंवा काही नेत्यांनी तर उद्धव ठाकरेंना पण सोबत घ्यायचं का नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह लावलेलं आहे. म्हणजे मविआमध्ये अशी परिस्थिती आहे की ते निवडणुका एकत्र लढवतील की नाही माहीत नाही, परंतु त्यांची या विषयावरती एकजूट आहे. आणि दुसरीकडं महायुतीमध्ये मात्र निवडणुका आम्ही मुंबईमध्ये एकत्र लढवणार आहोत, फ्रेंडली फाईट वगैरे जे आहे ते इतर ठिकाणी आहे, ठाणे असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, मुंबईमध्ये मात्र आम्ही एकजूट दाखवणार आहोत. परंतु मूकमोर्चामध्ये तसा तो भाजपचाच होता, अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांचा काही प्रेझेन्स फार दिसलेला नाही आहे. म्हणजे जे निवडणूक एकत्र लढवणार आहेत ते या बाबतीमध्ये फारसं एकत्र दिसत नाहीत, हे पण आपल्याला एक वैशिष्ट्य जाणवलेलं आहे. पण शेवटी हे सगळं जरी झालं तरी असं म्हणता येईल की ही एकजूट दिसली महाविकास आघाडीची, किंवा ते ज्या पद्धतीनं सातत्याने निवडणूक आयोगाला प्रश्न करतायत, निवडणूक आयोगसुद्धा हे खोडून काढत आहे. आपण जर बघितलं तर नवी मुंबईच्या आयुक्तांच्याच पत्त्यावरती इतके सगळे मतदार असं सांगितलं होतं, मग तो लँडमार्क म्हणून तो बंगला कसा वापरला गेला असं उत्तर देण्यात आलं. किंवा इतरही काही जे सुलभ शौचालयामध्ये कशी नोंदणी झाली त्याचा पण एक खुलासा करण्यात आला. हे होत राहील, निवडणूक आयोग जे आहे ते उत्तर देत राहील. परंतु सातत्याने आरोप होत आहे, सातत्याने नवीन नवीन पुरावे जे आहेत ते आणले जात आहेत. त्यामुळं ही एक प्रकारे कुस्तीपूर्वी जी खडाखडी म्हणतो आपण तशी आहे. यातून प्रश्न हा निर्माण होतो की ही एकजूट जी आहे ती टिकेल का? ही एकजूट आत्ता जी निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये दिसलेले मविआ आणि मनसेची, ती जेव्हा केव्हा निवडणुका होतील तेव्हा पण ती कायम राहील का? एकत्र हे सगळे पक्ष जे आहेत ते निवडणूक लढवतील का? राज ठाकरे यांना मविआमध्ये घ्यायला काँग्रेस तयार होईल का? हे आणि दुसरीकडं ही एकजूट जरी झाली तरी जेव्हा केव्हा निवडणुका होतील तेव्हा ही सत्ता मिळवून द्यायला पुरेशी ठरेल का? मोर्चा जरी निघाला तरी सत्तेची खुर्ची जी आहे ती मिळवून द्यायला हा मोर्चा किंवा ही एकजूट पुरेशी ठरेल का? का परत एकदा महायुती किंवा भाजप हेच मैदान मारतील? त्यामुळं तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल? विरोधी पक्षांची एकजूट जी आहे ती खरोखर टिकेल का? मविआ किंवा मनसे, राज ठाकरे विशेषतः उद्धव ठाकरे जे सातत्याने आक्षेप घेत आहेत ते तुम्हाला पटतायत का? मतदार याद्यांमध्ये घोळ आहे का? हे मॅच फिक्सिंग आहे का? या याद्या साफ झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नयेत हे म्हणणं तुम्हाला पटतंय का? आणि जेव्हा केव्हा निवडणुका होतील तेव्हा तुम्हाला काय वाटतं की यश जे आहे ते कुणाला मिळेल? मविआला मिळेल, मनसे जर आलं तर त्या आघाडीला मिळेल का महायुतीला मिळेल? तुमच्या प्रतिक्रिया असतील किंवा तुमची जी काही मतं असतील ती देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. नमस्कार, धन्यवाद.